मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला क- विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो, अजितदादा केसरी पर्व एक हे मित्रांनो सुंदर अशा पद्धतीचं मैदान हे देवाची उरळी या ठिकाणी मित्रांनो पार पडलं आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन मित्रांनो या मैदानाचं केलं होतं. आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी मित्रांनो ठरलेली आहे हरण्या तीनशे एक आणि पक्षा ही जबरदस्त अशी मित्रांनो जोडी पळाली आणि या मैदानाचे रोख रक्कम दोन लाख रुपयाची मित्रांनो प्रथम क्रमांकाची मानकरी ही जोडी ठरलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेल आणि एम एम नानांचा राजा ही एक अतिशय सुंदर अशी जोडी मित्रांनो या मैदानाची दोन नंबरची मानकरी ठरलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता पंचम हिंद केसरी किताबाचा मानकरी सर्जा आणि पिस्टन बावीस अकरा ही एक अतिशय जबरदस्त अशी मित्रांनो गाडी पळाली. तुम्ही पाहिलं असेल तिन्ही फेर निर्वाद वर्चस्व करून ही गाडी पळाली आणि सुंदर अशा पद्धतीचा आज देखील पळ या गाडीनं दाखवला. परंतु पिस्टन आणि सर्जा पळूनही मित्रांनो आज त्यांनी पळून एक नंबर केला, परंतु ते हारले, कारण गाडी मित्रांनो निकाल रेषेला थोडीशी किंचित मित्रांनो लॉबी झाल्यामुळे या गाडीला सहावा क्रमांक मित्रांनो देण्यात आला. त्या बघायला गेलं तर ती गाडी मित्रांनो पळून एक नंबरलाच आली होती. आणि तुम्हाला माहित असेल आपला हा सर्जा पंचमेंद्र सर्जाने पुन्हा एकदा सिद्ध केले की तो वेगाचा शेवट का त्याला म्हटलं जातं. तुम्ही पाहिलं असेल का निकाल रेषेला जबरदस्त स्पीड आणि डबल गतीने मित्रांनो सर्जा पळत असतो. तशाच पद्धतीचा आज देखील पळ सर्जाने मित्रांनो दाखवला. आणि सर्जाचे नवीन बालक अभिजित भैया पवार यांचा देखील मित्रांनो आज वाढदिवस होता. त्यांना एक वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून मित्रांनो सर्जाचं त्यांच्या दावणीला आहे पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये सर्जाला त्यांनी सर्जाने त्या मालकाला त्यांना मित्रांनो गुलाल मिळवून दिलेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो या मालकाचं नाव सर्जा त्यांच्या दावणीला गेल्यामुळे झालेलं आहे. मित्रांनो तुम्हाला माहित आहे सर्जा हा एक असा बैल आहे मित्रांनो ज्या दावणीला जाईल तो त्या दावणीची लक्ष्मी म्हणूनच मित्रांनो जात असतो. आणि तशाच पद्धतीचं आता हे अभिजित भैया पवार यांच्या दावणीला जाऊन देखील मित्रांनो सर्जाने त्यांचं एका दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो नाव केलेलं आहे आणि गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो या मैदानी पळाला आणि तुम्हाला माहित असेल गट क्रमांक सव्वीस मध्ये मित्रांनो बकासूर देखील मित्रांनो आज पळून जिंकला, परंतु कुठेतरी नशीब हारलं असंच म्हणावं लागेल. कारण या मैदानात देखील मित्रांनो गाडी पळून मित्रांनो अतिशय जबरदस्त स्पीडनं जवळपास दोन ते तीन टांग्याच्या अंतरानं गाडी मित्रांनो बकासूरची गटपास झाली होती. परंतु सुट्टीच्या वेळेस त्या ठिकाणी कुठंतरी नॉर्मल लॉबी टचच्या निकालावरती पहिल्यांदा मित्रांनो सामना निकाल देण्यात आला. त्यानंतर असं सांगितलं आलं की गाडी बाद झालेली आहे आणि त्या ठिकाणी बकासूर देखील मित्रांनो आज सुंदर अशा पळाला, परंतु पळून देखील आज देखील बकासूर पुन्हा एकदा मित्रांनो हार पत्करावी लागलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो आपला बकासूर हा ज्या मैदानामध्ये हार होईल त्याच्या पुढील मैदानामध्ये जबरदस्त अशा पद्धतीचा कमबॅक करत असतो. आणि येणाऱ्या अकरा तारखेच्या कोळ्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला बकासूर शंभर टक्के मित्रांनो नक्कीच पळताना दिसणार आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो सुंदर अशा पद्धतीचं हे मैदान मित्रांनो पार पडलं आहे आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी हरण्या आणि पक्षा या जोडीला पुन्हा एकदा आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.